श्री स्वामी समर्थ. कसा असतो स्वामी भक्त? स्वामी भक्त असा असतो की आपल्या घरामध्ये महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल, आपण काही नवीन गोष्टी आणल्या असेल, काही असेल, ते आपण महाराजांच्या समोर ठेवतो. महाराजांना दोन टाइम नैवेद्य दाखवतो. चहा असेल ते पण महाराजांना आपण दाखवतो आणि हे घर महाराजांचं आहे असं जो समजतो तो स्वामी भक्त असतो. कधीही महाराजांशी आपण चर्चा करू शकतो. महाराजांना काही गोष्टी आहेत ते आपण सांगू शकतो. महाराजांच्या 3 अध्याय 11 माळी जो करतो तो स्वामी भक्त असतो. आपण महाराजांशी हितगुज करतो. महाराजांना काही प्रश्न असेल, काही असेल, आपण विचारतो. घरामध्ये प्रत्येक गोष्ट आपण महाराजांना सांगतो. महाराजांना दोन टाइम मुजरा करतो. महाराजांशी आपण एकरूप होतो आणि महाराजांना सगळ्या गोष्टी मनातल्या आपण सांगतो. तो असतो स्वामी भक्त. महाराजांचं नामस्मरण जो करतो तो असतो स्वामी भक्त.